रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त करण्यात आली आहेत. माणगाव पोलिसांकडून ही धडक कारवाई करण्यात आली आहे. पंधराशे किलो जिवंत जिलेटीन आणि सत्तर किलो डेटोनेटर जप्त करण्यात आले आहेत. जिलेटीन आणि डेटोनेटरची बेकायदेशीर वाहतूक करणारा टेम्पोही पकडण्यात आलाय. आतापर्यंत तीन जणांना अटक करण्यात आल्याची माहिती मिळते आणि आणखी काही जणांना अटक होण्याची शक्यता आहे. स्फोटके पुण्यातून रायगड जिल्ह्यात आणली जात असताना ही कारवाई करण्यात आली आहे. तर ख्रिसमस आणि थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर रायगड पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे.
नाहीये. नाही, पूर्वी रेग्युलर याच्यामध्ये नसेल. मोठा असा जो एक्सप्लोजिव्हचा साठा जो आहे तो जप्त केलेला आहे. काल जेव्हा इथले पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र पाटील आणि त्यांच्या टीमला माहिती मिळाली की एक गाडी आहे आणि ती पुण्या पुण्याकडून इकडे माणगावच्या दिशेने येत आहे आणि त्यामध्ये काही स्फोटक आहेत. मग त्या इथून टीम रवाना झाली आणि त्या टीमनी जी क गाडी आहे तर ती प पुण्याकडून येणाऱ्या त्या रोडवरती त्या गाडीला थांबवलं आणि गाडी चेक केल्यानंतर त्यांना गाडीमध्ये चार बॉक्स इलेक्ट्रिक डिटोनेटर्स आणि पन्नास बॉक्स जे आहे जिलेटिन त्या गाडीमध्ये मिळून आलं आहे.